मी आज साहेबांची भेट यासाठी आले की माझा आवाज म्हणजे माझी जी गरीब कुटुंबाची व्यथा होती ती साहेबांनी सविस्तर विधानभवनात मांडली आता मुख्यमंत्री साहेबांची भेट झाली आहे तर मी त्यांना सांगायला आले की मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आहे आता मी निघणार आहोत म्हणून मी साहेबांना सांगायला पहिल्यापासून म्हणजे जसं हे प्रकरण झालं तसं मला म्हणजे ह्या प्रकरणावर त्यांनी साथ दिलेली आहे मी जसं म्हणाल तसं त्यांनी म्हणजे साथ देत राहिलेले आहेत आणि सुप्रियाताईचा पण मला सपोर्टच आहे आणि पुन्हा आता सुप्रियाताईंनी कॉल केला होता की जाता जाता भेट देऊन जा मग आम्ही भेट देऊन पोताई बोललात आणि भेट द्यायला आला होता धनंजय मुंडे यांचा या प्रकरणाशी काय संबंध कारण आपण म्हणाले की मुंडे कॉल्स येत होते नेमकं काय या प्रकरणाशी म्हणजे मला जे गोविंद एलमाटे होते त्यांनी सांगितलं होतं की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबवला वाय पी अनिल चोर मुले आणि आय नाचन होते त्यावेळी त्यांच्या सांगितला होता की बंगल्याहून फोन आला तपास थांबवला बंगला म्हणजे धनंजय मुंड्याचा बंगला आहे आणि त्याच्यावर सगळा कारभार म्हणजे सगळा वन करार सांभाळत होता मग ते वन कराडचा फोन गेला म्हणजे शंभर टक्के वनमेकरार फोन करून तपास थांबवला आणि आता तर मला जशी मी खोलात गेले तसं मला माहिती झालं की वादातून झाली यांनी घडून आणली होती डिमांड म्हणजे ज्यावेळेस मला डिस्चार्ज झालं त्यावेळेस माझ्या वडिलांपासून निरोप आला हा की ती जी जमीन आहे ती मी ताईच्या नावी करतो आणि मीडिया ट्रायल बंद करा पण माझे वडील बोलले की तुझ्या घरातला एक माणूस मला मारू दे नंतर मी माझ्या ताईचं घर तुझ्या नावावर करून देतो तुला चालेल का मग आम्ही म्हणजे ऑफर आले, आले ओफर आली ऑफर पण आम्ही फेटाळली का तर माझ्या माझा कुंकू गेला आहे मला करोड बी दिले तरी माझं कुंकू मला परत देणार आहेत का जर कुंकू परत देत असली तर मी ऑफर त्यांची मान्य केली असती पण माझं कुंकू ते परत आणून देणार माझा नवरा ते परत आणून देणार आहेत का त्यासाठी आम्ही ती ऑफर फेटाळली आणि आमच्या न्यायाचा लढा जो आहे ते आम्ही सातत्याने लढत राहणार जोपर्यंत आरोपी गजाडन फाशीवर जात नाहीत तोपर्यंत मी न्यायाला लढत राहणार ऑफर कोणी दिली नक्की ना? कोणाचं नाव म्हणजे मध्यस्थी माणूस पाटील दवाखान्यात होती मी प्राशन केलं माझा भाऊ मी दवाखान्यात होते पण वडिला कशी दिली वडिलांना आम्ही विचारलं कुणा दिली पण त्यांनी आम्हाला साक्षात नाव सांगितलं नाही कुणा दिली मग वडील शांत बसले आणि मग जाऊ द्या म्हणलं आम्ही विषय सोडून दिला आणि आम्ही पुन्हा मनोज आणि त्यांना म्हणजे सांगितलं दादा आम्हाला अशा वापर आलेले आहे आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांशी तात्काळ भेट घ्यायची आहे मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी तात्काळ भेट घेतली त्यांनी आज एसआयटी स्थापन केली आहे आणि आम्हाला पंकज कुमार जर मुख्यमंत्री साहेबांनी आता त्यांची ऑर्डर करून आम्हाला टी दिले तरच माझ्या नवऱ्याला न्याय मिळेल ही माझी भावना आहे पण आज एसआयटी स्थापना केलेली आहे हा जो आरोपी आहे त्याला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे असं वाटतं आता ला ते म्हणजे आम्ही बीडला गेल्याच्या नंतर कळ मला तर काही माहित नाही आता तुमच्या माध्यमातूनच की गोट्या गीत ते ताब्यात घेतल्या गेला आहे पण मी मुख्यमंत्री साहेबांना गुपितपणे सगळ्या आरोपींचे नाव दिले आहेत बाळाभाऊ बांगरने ओपन ही सगळ्या सगळ्यांना सांगितलं नाव आरोपींचे आणि मी पण मुख्यमंत्री साहेबांना सर्व नावं दिले आहेत मग ही ही हत्या वार्मीकरांनी घडवून आणली की मत मी निश्चित सांगू शकतो ज्यावेळेस हा आवाज उठवला नाही नाही अशा गरीब कुटुंबाला कोण धमकी देणार त्यांना जे पाहिजे होतं ते त्यांनी केलं जे माझा नवरा त्यांनी मारला ते नवराच पाहिजे होता त्यांनी मारला आता आम्हाला मारून त्यांना काय भेटणार आहे त्यांनी करायचं ते केलं माझ्या नवऱ्याला मारलं पण आता ते आरोपी जोपर्यंत फाशीवर जात नाही तोपर्यंत मी लढत राहणार कशा प्रकारे कुठं कुठं मारण्यात आलेलं आहे नाही मी पोस्टमॉर्टम रिपोर्ट वाचलेला नाही पण बाळाभाऊ जे सांगतात ते एकदम म्हणजे असं काय झाला चिरणार त्यांनी स्पष्टीकरण केलं आहे तर मी त्या अजून पोस्टमॉर्टम रिपोर्ट ऐकला बी नाही म्हणजे वाचला पण नाही आणि फोटो बी पाहिले नाहीत सरकार लाडक्या बहिणीचं सरकार असं म्हणतात का वाटतं एकंदरीत या बहिणीची व्यथा हे सरकार ऐकून घेणार का येणाऱ्या काळात नक्की तुमचे आरोप आहेत आणि आरो, थेट आरोप तुमचे कोणावर होते माझा थेट आरोप म्हणजे वर्मिकराडावर आहे कारण त्यांनी तपास थांबला ना खून केला नसता तर तपास कशाला त्यांची काय गरज होती तपास थांबवायची माझा थेट आरोप वर्मिकराडावर आहे